नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा वन विभागाचे संगणीकरण या योजनेअंतर्गत 2024 ते 25 करिता निधी वितरित करण्याबाबतचा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट GR आपण जाणून घेऊयात. वन विभागाचे संगणीकरण या योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 करिता निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले वन विभागाचे संगणीकरण या योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 करिता निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वन विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की अर्थसंकल्प 2023 ऑब्लिक प्रत क्रमांक 100/फ10 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, दिनांक 19 नोव्हेंबर 2024 असा आहे. चला तर जराही वेळ न घालता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. शासन निर्णय अपर प्रधान मुख्य वनसंरक्षण अर्थसंकल्प नियोजन व विकास महाराष्ट्र राज्य नागपूर यांनी वाचा येथील क्रमांक 5 अन्वये सादर केलेला प्रस्ताव वित्त विभागाचे वाचा येथील क्रमांक 1 व 5 येथील परिपत्रक व बीम्स प्रणालीवर निधी उपलब्धता विचारात घेता वन विभागाचे संगणीकरण करणे या योजनेअंतर्गत खालील तक्त्यात नमूद केल्यानुसार निधी वितरित करण्यास मान्यता प्रदान करण्यात येत आहे. नेमकी मित्रांनो किती निधी हा वितरित केला जाणार आहे खालील तक्त्यात आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम लेखा शीर्ष पाहूयात. मागणी क्रमांक C7 2406 वनीकरण व वन्यजीव 101 वनसंरक्षण विकास व पुनर्निर्मिती राज्य योजना अंतर्गत योजना 17 वन विभागाचे संगणीकरण 1701 वन विभागाचे संगणीकरण संकेतांक 24068669 असा आहे. यानंतर उद्दिष्ट आहे सर्वात पहिले ते म्हणजे की 10 कंत्राटी सेवा यासाठी वितरित करावयाचा जो काही निधी आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की 198.31 लाख एवढा आहे. त्यानंतर दुसरे जे काही उद्दिष्ट आहे ते म्हणजे की 28 व्यावसायिक सेवा यासाठी एकूण निधी जो काही वितरित करावायचा आहे तो म्हणजे की 35 लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करावायचा आहे. त्यानंतर 50 इतर खर्च यासाठी जो काही एकूण निधी वितरित करावायचा आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की 312.64 लाख एवढा जो काही निधी आहे तो एकूण वितरित हा करावायचा आहे.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. याबद्दलची संपूर्ण PDF जर का तुम्हाला हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.